नर्मदे हर माई, नर्मदे हर. तुमची कितवी परिक्रमा आहे?
आमची पहिलीच आहे. पहिली एक गाडीनी झाली, ते गाडीनी नाही, आम्ही 8 दिवस सेवा करायला आलो होतो.
अच्छा, हां.
हा, आणि आता ही परिक्रमा आहे, छान चालली आहे व्यवस्थित, काही तब्येतीला त्रास नाही. गुडघे माझे दुखत होते, ते पण बरे झाले.
अच्छा, नाव काय?
शोभा पांचाल, मी राहते डोंबिवली.
अच्छा.
हा.
हां हां हां.
आणि मैयानी आम्हाला खूप खूप म्हणजे खूप सहारा दिलाय, सहाय केली आमची. एक ठिकाणी प्रसाद, चहा, नाश्ता, बालभोग भरपूर आम्हाला मिळाला.
बर, म्हणजे कशाची कमी करू दिली नाही?
नाही, कशी कमी नाहीये मैयामध्ये.
अच्छा, हां.
हे बघा, ही एक मैया आहे.
हां, ही आली आता जवळ मैया. ही पण सेवेला आली बघा, ती म्हणते सेवा करा. आणखी दुसरा एखादा अनुभव असा?
अनुभव तर खूप आम्हाला मिळाला आहे भाऊ. काय आता एक नाही, भरपूर झालंय. आम्ही निघालो तेव्हापासून आम्हाला अनुभव, अनुभव, अनुभवच आहे. आणि बापरे बापरे, आम्ही जे मांडव घाटवरून उतरलो तिथे आम्हाला छोटी छोटी मैया मिळाली.
हां हां.
मग चला आता हे बेगा घेऊन कसं उतरायचं ना, घाट एकदम घाट होता.
हां हां. हो.
ते तुम्हाला पण माहित आहे.
माहिती आहे, हां.
मग आम्हाला छोटी छोटी मैया मिळाली, आम्ही त्या मैयाला सामान दिलं आणि त्यांनी घेतलं आणि आमच्या बरोबर बरोबर चालले. ह्यांची तो खूप हात पकडून पकडून या मैयाला आणला खाली.
सबरी मातापर्यंत सोडलं का नाही?
सबरी मातापर्यंत हा.
सोडलं.
मला तर हात धरून धरून त्या मैयाने खाली नेलं.
बर.
आम्ही खुशी खुश झाले.
रस्ता एकदम हे आहे.
एकदम अवघड रस्ता.
अवघड रस्ता आहे ते.
मैया परत एक नदी होती ना, तो नदीमध्ये ते आपण नाही का पार केलं, तिथे पण दोन तीन अशी छोटी छोटी मैया लगेच लगेच धावत आले, आमचं सगळं घेतलं आणि हात पकडून आम्हाला नदी पार केली.
अरे वा वा.
हा. म्हणजे मैयाची खूप कृपा आहे, खूप म्हणजे खूप कृपा आहे. असं मैयाबद्दल काय बोलायचं ना काय नाही.
काय बोलेल तेवढं कमीच आहे.
भरपूर अनुभव आलाय
म्हणजे मी म्हणते सगळे आपण जगातल्या हे तीर्थक्षेत्र करण्यापेक्षा ही सगळ्यांनी करा, एकच Narmada Parikrama.
एकच. बरोबर बोलला, हा.
तुम्हाला इथेच सगळेजण भेटतील.
आता आणि असं वाटतंय का हो सारखं यावं?
सगळे देव वगैरे सगळं. सारखं यावं वाटतच ना. आता जरी झालं ना, चला ठीक आहे, अर्धी परिक्रमा माझ्या मिस्टरांमुळे, गुडघ्यामुळे, त्यांना पायामुळे होऊ शकलं नाही, तर अर्धी परिक्रमा आम्ही गाडीने करतो, अर्धी पायी करतो. पण जर मैयानी मला परत बोलवलं तर एक गाडी घेईल सामानासाठी आणि मी
हा, या या या, ठीक आहे, चांगलं आहे. हा.
पण येणार परत.
येणार परत.
परत मैयाने बोलवलं.
हा.
नर्मदे हर.
नर्मदे हर, नर्मदे हर.